या इधर आ जाओ, चलो.
कामगार एकजुटीचा. एस टी कर्मचाऱ्यांना शासनाप्रमाणे प- वेतन, एस टी कर्मचाऱ्यांना शासन कर्मचाऱ्यांना वेतन. हम सब एक, हम सब कामगार एकजुटीचा.
आज आपण पाहू, आम्ही इथे सिल्लोड बस स्टँडला आलेलो आहोत आणि हे आपले ब कर्मचारी जे कृती समिती आहे यांच्या काय मागण्या आहे, या ज्या ते मागण्या आहे ते पुढे ठेवणार आहे. तर आता आपण ऐकूया की त्यांचे काय मत आहे आणि ते काय बोलत आहे. बोला काय.
आमची मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला वीस तारीख दिली ते अ, अ, पगारवाढी संदर्भात. त्यांनी ती वीस तारीख का काही कारणास्तव टळली. नंतर त्यांनी आम्हाला तेवीस तारीख दिली, ती पण टळली. तर आम्ही तीन तारखेपर्यंत त्यांना धरणे आंदोलनाचं निवेदन दिलं होतं. परंतु आमची एक रास्त मागणी आहे, एकच मागणी आहे फक्त, आम्हाला जे शासकीय कर्मचाऱ्यांना जो पगार मिळतो तो सर्व एस टी कर्मचाऱ्यांना मिळाला पाहिजे. एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यामध्ये खूप तफावत आहे. त्यांचा पगार आणि आमच्या क- पगारीमध्ये आमचं जो ब- जीवनमान आहे, खर्च लागतो तेवढा भागवला जात नाही. त्या त्या संदर्भात आमची रास्त मागणी आहे.
हे सर्व कर्मचारी इथे उभे असलेले आणि यांना एक आंदोलन केलेलं आहे. तर सर्व ड्रायव्हर आणि पुरे एस टी महामंडळाचे सगळे आपले कर्मचारी इथे उभे आहे, त्यांना सगळं बंद ठेवलेलं आहे. तर हे पूर्ण पूर्ण महाराष्ट्रामध्ये का सर, का इथेच आपल्या सिल्लोड?
पूर्ण हे जो धरणे आंदोलन चालू आहे हे पूर्ण महाराष्ट्रावर चालू आहेत आणि आज संध्याकाळपर्यंत मा- मा- माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेले की संध्याकाळ सकाळवर सकारात्मक चर्चा करून तोडगा काढू. तर आमची त्या- तुमच्यामार्फत अं, मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की लवकरात लवकर तोडगा काढावा. आमची प्रवाशांना कुठली हेळसांड व्हावी आमची अशी इच्छा नाही आहे, परंतु आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, आम्हाला लेकरं बाळ आहेत, की शासनाने आमची तळमळ समजून घ्यावी.
नेमकं काय काय आपलं प्रॉब्लेम आहे की काय आपल्याला असं काय शासनाकडून आता हे पाहिजे कर्ज? हां,
आम्हाला शासनाकडून फक्त एकच मागणी आहे की जी राज्य शासना कर्मचाऱ्यांना जो पगार मिळतो तो एस टी कर्मचाऱ्यांना मिळाला पाहिजे. आणि ह्या अं, शासनाने अगोदर मान्य केलेले आहेत, पण त्याचे अंम अंमलबजावणी अजून झालेली नाही आहे.
तर शासनाने हे जे सांग सांगत आहे त्याच्यावर अंमलबजावणी केली पाहिजे. तर हे पहा तुम्ही दृश्य आहे त्या एस टी महामंडळाचं जे सगळं आपल्याजवळ जे आहे ते सगळं खाली दिसून राहिलं डिपो आणि हे सगळे कर्मचारी आज जे आहे तो संपावर आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जे आहे तर एस टी महामंडळाच्या जे कृती समिती आहे यांना बंद ठेवलेला आहे.
हे कृती समिती जी महाराष्ट्रामध्ये चालू आहे त्याने सगळं बंद पुकारलेलं आहे आणि आता हे सिल्लोड शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळ मिळत आहे का हे सर्व कर्मचारी आज संपावर आहे आणि हे यांच्या जे मागण्या आहेत ते शासनाने पूर्ण कर केल्या पाहिजे. मी इरफान कुरेशी, AQSA NEWS channel, Sillod.